हॅलो नमस्कार, आपल्या चॅनलमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. तर मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलं तुम्ही की एक बोकड जे होतं तर ते घरीच त्याचं मटण घरीच बनवलेलं होतं आणि हे जे दुसरे तीन होते तर त्याच्या आता इथं मंदिराच्या बाहेरच बनवतात, ते नैवेद्य वगैरे इथं दाखवून मगच ते घरी नेतात. तर हे आहे आमचं ग्रामदैवत मरळनाथाचं मंदिर आहे हे. तर इथंच सगळं असं ते शेजारीच असं बकरं दिलं जातं आणि तिथंच नैवेद्य दाखवून मग घरी घेऊन जातात. तर विहीचे पप्पा वगैरे सगळे इकडं मंदिराकडे होते आणि त्यांनीच हा व्हिडिओ बनवला आहे, कारण मंदिरात लेडीज वगैरे अलाउड नाही आहे. तर आता बकरे वगैरे कापलेले आहेत. तर इथं आता टोटल 3 बकरे कापलेत. तर घरचे 2 आणि माझं एक, असं म्हणजे माझ्या नवसाचं होतं, तर त्यामुळे ते 2 बकरे करावे लागतात. तर मागच्या वर्षीचे एक झालं आणि आता यावर्षी तर आता ते फायनली निवस फिटला म्हणायचं. तर आता इथं जेवढे सगळे होते तर तेवढे सगळ्यांनी असं मटण वगैरे कट करून आधीच तयारी करून ठेवली आणि हांड्याला इथं नंबर लावावा लागतो. लवकर जो येईल म्हणजे बकरं वगैरे त्याचा असेल आणि ज्याचे हांडे असतील तर त्याचाच नंबर पहिला लागतो. तर सकाळी पहिलाच नंबर लावलेला, त्यामुळं थोडंसं लवकरच होते आणि 12 नंतर हे बकरं वगैरे दिलं जातं. तर आता शिजायला चालू केलं आहे, शिजवायला हांड्यात सगळे ठेवलेले आहेत. तर चुली पण अशा बनवलेल्याच असतात आणि जर पहिल्यांदाच करत असेल खूप दिवसांनी यात्रा वगैरे म्हणजे मंदिराजवळ तर थोडेसे चुली वगैरे बनवाव्या लागतात, नाहीतर मोस्ट ऑफ आता उन्हाळ्याच्या टायमिंगमध्ये सगळेच करतात तर चुली बनलेल्याच असतात. तर आता सगळं मटण जेवढं होतं तर ते त्याला आता इथं एकत्र केले आणि आता हळद मीठ लावून घेत आहेत त्याला. आणि ज्याचं ज्याचं ते काळजाचं वगैरे असतं तर त्याला असं सुतळीत बांधून ठेवतात आणि ते शिजवल्यानंतर ज्याचा नैवेद्य आहे तर त्याच्यात ते हांड्यात सोडून नैवेद्यासोबत दिलं जातात, त्यामुळे ते सुतळीत बांधतात. तर आता तेल गरम करून घेतात पहिलं आणि मागच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलंच तर पहिलं जे व्हाईट व्हाईट कलरचं असं मांदा असतं तर ते पूर्ण तेलात असं फ्राय करून घेतात आणि ते विरघळलं की मग हळद मीठ लावलेलं मटण आहे तर ते असं मटण वरून टाकतात. आणि हे जे आहे तर ते पूर्ण असं ऑइलमध्ये एकदम बारीक होऊन जातं. आता किती मोठं दिसत असेल तर एक 5 मिनिटांनी एकदम थोडंसंच राहतं ते. जास्त असं गॅसवरती चुलीवरती भाजलं, गॅसवरती जरी बनवलं तरी तसं याच पद्धत वापरू शकतो आपण हे. पण घरी शक्यतो कोणाचं सगळं पूर्ण बकरं असं नसतं, त्यामुळे मांदा वगैरे कमीच असतं. तर आता इथं चटणी आताच टाकली, थोडीशी थोडी थोडी चटणी टाकून घेतली आणि मसाले जे आहेत तर ते मसाले वरतून टाकणार मागून. आता फक्त चटणी टाकून घेतली आणि आता लगेच मटण टाकून घेत आहेत.
तर इथं आता टोटल 3 बकरी होते, तर 3 हंडे असे व्यवस्थित टाकलेत आणि तिन्ही हंड्यात हे मटण शिजवून घेणार. तर इथं बनवताना खूप सारे जण असतात, गावातले लोक वगैरे, आपल्या जवळचे नातेवाईक किंवा जवळचे कोण असतील मित्र वगैरे, तर ते सगळे येतात. आणि मग जे जास्त असे जुने जाणकार असतात तर ते थोडेसे सांगतात, शेजारी कोणाची दुसऱ्यांची जत्रा असेल तरी मदत करतात एकमेकाला तिथं. तर आता मसाले थोडंसं मटण जे आहे तर ते पूर्ण शिजत आलं आणि आता वरून मसाले टाकून घेत आहेत. तर त्याला थोडंसं जर म्हणजे करपायला वगैरे लागलं तर थोडंसं त्याच्यावरतीच पाटी ठेवून पाणी गरम करून त्यातच थोडंसं असं गरम पाणी टाकतात. तर तुम्ही मगाशी पाहिलंच असेल. तर हीच आहे पूर्ण प्रोसेस. आणि या तांब्याच्या हंड्यामध्ये बनवल्यामुळं मटण एवढं छान लागतं, त्याचा रस्सा स्पेशली रस्सा एकदम खूप छान असं चवीला लागतो. तर हे जे काळीज वगैरे आहे तर ते नेहमी त्या ह्याच्यामध्ये हंड्यामध्ये टाकायलाच लागतं. आणि जेव्हा आपण मिक्स वगैरे करतो आहे किंवा थोडंसं हंड्यातलं मटण वगैरे हलवायचं असेल तर तेव्हा ते काढून बाहेर ठेवतात आणि परत आणि होतं तसं त्याच्यामध्येच हंड्यामध्ये ठेवून देतात. आणि मी तर अजून कुठं असं पाहिलेलं नाही आहे की तांब्याच्या हंड्यामध्ये मटण बनवतात शक्यतो. तर आमच्या गावातच ही अशी प्रथा आहे, म्हणजे मटण बनवताना नेहमी तांब्याच्या हंड्यामध्येच बनवलं जातं. तर अजून कुठं असेल तर तुम्ही पाहिलं असेल तर मला सांगा कमेंट करून. तर आता हे मटण असंच अशा प्रकारे चारही हंड्यातलं थोडंसं असं पूर्ण शिजल्यानंतर, म्हणजे सुरुवातीला चटणी टाकलेली आणि नंतर आता प्रत्येकात मटण शिजलं तर आता हळूहळू मसाले टाकून घेत आहेत एकवर एकवर. आणि थोडासा जर मसाला करपायला वगैरे लागला तर पाणी वरून गरम करून घालतात ह्याच्यामध्ये. तर आता हे सगळं मटण फायनली तयार झाल्यानंतर आता नैवेद्य दाखवायचं टायमिंग असतं. तर नैवेद्य दाखवताना पण थोडीशी वेगळीच पद्धत आहे. मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलंच होतं, नैवेद्य जो आहे मटणाचा तर तो मंदिरात नेला जात नाही, तर बाहेरच दाखवला जातो. तर तोही कसा दाखवतात तर ते दाखवते पुढे मी.
तर आता नैवेद्य द्यायचं टायमिंग झालं आहे. तर आता इथं 5 भाकरी असतात नैवेद्याला आणि 5ही भाकरीवर थोडेसे ज्वारीच्या कण्या शिजवले जातात असं भरडून आणि जे हे आहे काळीज वगैरे तर ते मध्ये बरोबर ठेवलं जातं आणि प्रत्येक ह्याच्यावर थोडासा कण्यांचा असा घास आणि त्याच्यातलं थोडंसं मटण असं प्रत्येक भाकरीवरती ठेवलं जातं. तर आज मी इथं नैवेद्य दाखवायला आले कारण मी मगाशीच सांगितलं माझं नवस होतं त्यामुळं. तर ज्याचं नवस असेल तर स्पेशली म्हणजे लेडीज असेल तरच येतात, नाही तर लेडीज वगैरे अलाउड नाही आहे इथं. तर आता इथं जे सूर्यमामा होते तर ते यांना मिस्टरांना सांगत होते नैवेद्य कसा दाखवतात ते. तर हे मंदिराच्या पाठीमागचा भाग आहे, इथं नैवेद्य दाखवला जातो आणि नंतर बाहेरूनच एक राऊंड असा मारलेला जातात जेंट्स सगळे. आणि मी इथंच पाया पडून मग इथूनच घरी गेले, नाहीतर मग मंदिराच्या बाजूलाच असं उभा राहतात, मंदिरात महिला वगैरे जात नाहीत. तर आता सगळीकडे यांनी नैवेद्य दाखवून घेतला आणि मग मी इथं पाया पडले आणि मग आता आम्ही घरी गेलो. आता मटण पूर्ण शिजलेलं होतं. तर आता सगळे हांडे जे आपापले होते तर ते आता उतरून घ्यायचे. तर 3 हांडे होते, तर आता तिन्ही हांडे इथं उतरून घेतलेत आणि ह्याच्यातूनच आता माझा नैवेद्य झाला. तर आता घरची जत्रा होती तर आता तोही नैवेद्य दाखवणार आणि मग थोडंसं नैवेद्य दाखवल्यानंतर मग ह्याच्यातलंच थोडंसं मटण आणि रस्सा जो आहे आणि भाताचे जे कण्या सांगितलं मी तर त्या काण्या आणि थोडीशी भाकरी असं सगळ्या मुलांना जमलेल्या वाढतात. तर आता इथंच मी जसं माझा जसा नैवेद्य दाखवला तसंच सेम पद्धतीने 5 ठिकाणी अशा भाकरी ठेवून हाही नैवेद्य दाखवून घेतला जातो. तर ही प्रत्येक जेवढे पण गावकरी आहेत तर त्यांना असं करावंच लागतं, वर्षातून एक वेळ किंवा 3 वर्षातून एक वेळ. आणि हे ज्याच्या त्याच्या इच्छेवर आहे शेवटी, कोण करतं कोण नाही, ज्याची त्याची जे देवावर श्रद्धा आहे तशाप्रमाणे असते. पण आमचा जो हे मरणात ग्रामदैवत आहे तर हे खूप प्रसिद्ध आहे आणि स्पेशली पाहुण्यांचं वगैरे काही नवस वगैरे असेल तर ते लगेच पूर्ण होतं. आपण जेवढ्या भक्तीने आपण इथे काही इच्छा मागेल तर ती नक्की पूर्ण होते इथं. तर आता सगळ्यांची जे जत्रा झाली तर प्रत्येक हंड्यातला असा रस्सा वगैरे इथं मुलांना वाढला जातो आणि मग जत्रा जी आहे तर ती पूर्ण होते. तर या व्हिडिओमध्ये मी बऱ्यापैकी दाखवलेलं आहे मंदिरात कसं बनवतात, मंदिराच्या बाहेर नैवेद्य वगैरे कसा दाखवतो. तर याच्या पुढे एक व्हिडिओ होईल, याच व्हिडिओमध्ये पूर्ण सगळं मटण वगैरे recipe वगैरे दाखवायला शक्य नाही कारण व्हिडिओ खूप मोठा होईल. तर याच्या पुढे एक पार्ट येईल, जर आज जमलं तर आजच मी दुसरा व्हिडिओ अपलोड करते. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडत असतील तर नक्की लाईक करा आणि इतरांनाही शेअर करा, इतरांनाही समजू द्यात प्रत्येक गावच्या प्रथा वगैरे. जर आवडलं तर तुम्हाला नक्की लाईक करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.